कसा ओळखता येईल? ओय वाघ साहेब, कोणता उचलत जाणार तुम्ही? हा?
साहेब, इकडे फोर व्हीलर आहे लावल्या, त्या काय कारवाई केली आहे? आणि बाकी पोलिसांच्या गाड्या का उचलत नाही? पोलिसांच्या गाड्या पण उचला ना, लोकांच्या उचलता तुम्ही. बघा, हे ईस्टला, विरार ईस्टला ही महानगरपालिका आहे आणि महानगरपालिकेच्या समोर हे पोलीस स्टेशन आहे. इकडे सगळ्या गाड्या ज्याच्यावर पोलीस लिहिलेलं आहे, ज्याच्यावर पोलीस लिहिलेलं आहे, ज्याच्यावर हे बघा पोलीस जे लिहिलेलं आहे त्या गाड्या ठीक आहे, ही गाडी समजू शकतो. पोलीस स्टेशनच्या गाड्या या अत्यावश्यक सेवेतल्या गाड्या आहेत, त्या गाड्यांबद्दल मी काय बोलणार नाही. पण त्याच्या व्यतिरिक्त ज्या टू व्हीलर खरोखर पोलिसांच्या आहेत की नाही ते पण माहिती नसतं, त्या गाड्या मात्र उचलल्या जात नाहीत आणि सर्वसामान्य नागरिकांच्या गाड्या उचलल्या जातात. हा विरार पूर्वेची परिस्थिती आहे. आपण पश्चिमेची परिस्थिती वेळोवेळी दाखवतोय. तर विरार पूर्वेची या पोलीस स्टेशनच्या गाड्या समजू शकतो, हे विरार पोलीस स्टेशन आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपण व्हायरल करा. पोलीस स्टेशनची गाडी समजू शकतो, कारण चोवीस तास लोकांना सेवा देतात पोलीस, जनतेचं संरक्षण करतात. परंतु त्याच्या व्यतिरिक्त या ज्या गाड्या आहेत, गाड्या खरोखर पोलिसांच्या आहेत की नाही हे माहिती नाही आहे. परंतु त्याच्यावर पोलीस पोलीस लिहिलेलं असतं एकतर किंवा पोलिसांचा लोगो लावलेला असतो. अशा पद्धतीने कारवाईमध्ये दुजाभाव आणि कारवाईमध्ये पक्षपात ट्रॅफिक पोलिसांकडनं होतोय. ट्रॅफिक पोलिसांनी याची दखल घ्यावी आणि साडेसातशे रुपये लोकांना जो दंड होतोय, नाहक दंड लोकांना भुर्दंड सहन करावा लागतोय, तो कुठेतरी थांबला पाहिजे. सॉरी, माफ करा. जर खरोखर हे विरार पोलीस स्टेशन आहे आणि ही वसई विरार महानगरपालिका आहे. आता महानगरपालिका आणि पोलीस स्टेशनमध्ये जे लोक येतात ते आपापल्या कामकाजासाठी येत असतात, कामासाठी येतात. आपल्या महानगरपालिकेत लोक आपल्या कामासाठी येतात, पोलीस स्टेशनला लोक आपल्या कामासाठी येतात. आणि अशा वेळेला जर कोणी इकडे पार्किंग केलं तर लगेच ती सर्वसामान्य नागरिकाची गाडी असेल तरी उचलली जाते. परंतु ज्याच्यावर पोलीस लिहिलेलं आहे, स्टिकर लावलेला आहे, अशा गाड्या उचलल्या जात नाहीत आणि आपलं टार्गेट पूर्ण करण्यासाठी आपली आपली टार्गेट पूर्ण करण्यासाठी चार पाच गाड्या उचलून आपलं टार्गेट पूर्ण करून गाड्या उचलून नेल्या जातात. तिकडे फुलपाड्याला, गुरुदत्त नगरला टाकीच्या जवळ गाड्या ठेवल्या जातात आणि लोकांना भुर्दंड सहन करावा लागतो. विरार पश्चिमेचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी व्हायरल केलेला आहे. आता विरार पूर्वेचाही मी लाईव्ह करतोय, हे कव्हरेज सुद्धा आपण जास्तीत जास्त व्हायरल करा आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत. हे बघा, इकडून एक, दोन, तीन, या तीन गाड्या इकडून आता उचलल्या, माझ्या समोरून उचलल्या. त्याच्यानंतर इकडे एक चौ चौथी गाडी आहे.
आले ते पोलीस, त्यांनी अनाऊन्स केलं की तुमची गाडी असेल ते उच ज्याची गाडी असेल त्याने उचलावी, अन्यथा टोईंग केलं जाईल. उचललं, खरं तर ते अनाऊन्स, तो मेगाफोन एवढा छोटा असतो की त्याचा आवाज पण पोहोचत नाही, कारण लोक गाडी ठेवून महानगरपालिका किंवा पोलीस स्टेशनमध्ये आतमध्ये गेलेले असतात आणि गाडी उचलायला आले, कळतही नाही, पोलीस गाडी उचलून घेऊन जातात. विषय असा आहे की विषय असा आहे की महानगरपालिका असेल, इकडे बाजूला मच्छी मार्केट आहे.
नो पार्किंगचा बोर्ड पण नाही इथे.
बोला, काय म्हणताय?
नो पार्किंगचा बोर्ड पण नाही इथे.
पण कसं लोकांना त्रास होतोय?
हा त्रास तर भरपूरच होतोय. गाड्या लावू शकत नाही आणि थांबावं लागतं महानगरपालिकेमध्ये जाण्यासाठी.
किती दंड घेतात?
सातशे रुपये, साडेसातशे रुपये दंड घेतात.
मला सांगा, ही परिस्थिती जी चालली याच्याबद्दल काय सांगाल? गाड्या उचलतात,
अतिशय एक तर ते कुठलाही बोर्ड लावत नाही. आता नगरपालिकेची माणसं इकडे येणार तर कुठे जाणार मला सांगा. एवढ्या लोकांना त्रास जातो ना. हो, तर आपलं जरी सरकार जरी असलं तर ह्या लोकांवर त्यांच्यानी जे आपले पोलीस, ट्रॅफिकचे पोलीस आहे, ते अतिशय लोकांची घाणेरडे पण वागतात आहे. मी त्यांना एकच सांगतो, तुम्ही हे सगळं बंद करा, सर्वसामान्य लोकांना त्रास देऊ नका. तुमच्या स्वतंत्र तिकडे बोर्ड लावा. तो बोर्ड पण लागला. आता नगरपालिकेत आम्ही कामानिमित्त काहीतरी येतो, इकडे पाण्यासाठी काहीतरी येतो, तुम्ही लगेच गाडी घेऊन जातात आणि साडेसातशे रुपये तुम्ही आमच्याकडून घेतात. तुम्हाला कुठले अधिकार दिले? तुम्हाला कोण बोलणार आहे ते वाटत नाही काय? तुम्हाला लाज वाटली पाहिजे अशा ट्रॅफिक हवालदारांना आम्ही.
बरोबर.
ए समीर.
आपण जर बघितलं इकडे तर या गाड्या बघा, आता या महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत, पाणी पुरवठा विभागाचे काही कर्मचाऱ्यांच्या गाड्या आहेत, ते सुद्धा म्हणतात की आमच्या गाड्या उचलता कामा नयेत. समजू शकतो, त्यांचं पण इकडे पाणी पुरवठा विभागाचं ऑफिस आहे. फोर व्हीलरवर कारवाई होत नाही. मी असं नाही म्हणत की टू व्हीलरवर कारवाई करू नका, माफ करा, मी असं म्हणत नाही की फोर व्हीलरवर करा किंवा टू व्हीलरवर करू नका. कारवाई सगळ्यांवर समान व्हायला पाहिजे, परंतु इथे असं होताना दिसत नाहीये. खरं तर रस्ते रुंद झालेले नाहीयेत, कोणतंच नियम नाहीये, कोणत्याच नियमांचं पालन होत नाही आणि लोकांकडून फक्त सातशे पन्नास रुपये आणि हजार रुपये आणि त्याच्यापेक्षा जो पेंडिंग सगळा दंड आहे तो वसूल करण्यासाठी जर कारवाई होणार असेल तर हे चुकीचं आहे. विरार ईस्टमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. आणि मी परत सांगतोय की महानगरपालिका आणि विरार पोलीस स्टेशन पोलीस नाव लिहिलेलं किंवा स्टिकर असलेल्या गाड्या उचलल्या जात नाहीत. मग ते असं म्हणतात की त्या पहिल्या लेनमध्ये लागलेल्या असतात, पहिल्या लेनमधल्या गाड्या आम्ही उचलणार नाही, दुसरी लेन आणि तिसरी लेन असेल लेन असेल तर आम्ही उचलतो. खरं तर हा रस्ता एवढा अरुंद आहे, इकडे कुठलीच गाडीची पार्किंग नसायला पाहिजे. एक लेन असो का दुसरी लेन असो, हा first lane, second lane, third lane असा मोठ्या रस्त्यावरती तुम्ही त्याची अंमलबजावणी करू शकतो. इथे नो पार्किंगचा कुठलाही बोर्ड नाही आहे. दंड किती होऊ शकेल, गाड्या उचलून कुठे नेल्या जातात ह्याची सुद्धा कुठली माहिती नाही आहे. महानगरपालिका आपल्या वसई विरारची लोकसंख्या पंचवीस लाखाच्या वर गेलेली आहे. पंचवीस लाख लोकसंख्या असलेलं शहर, इकडे नागरिक येतात कामासाठी, विरार पोलीस स्टेशनला लोक येतात आणि अशा वेळेला लोकांच्या गाड्या उचलल्यानंतर त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे अ, हा व्हिडिओ विरार पूर्वेच्या लोकांनी, पश्चिमेच्या लोकांनी जास्तीत जास्त व्हायरल करा. लोकांना, पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत, वरच्या अधिकाऱ्यांपर्यंत हे पोहोचलं पाहिजे आणि लोकांना काय त्रास होतो त्याची जाणीव त्यांना झाली पाहिजे. याबद्दल आपल्या काही सूचना असतील तर अ, जरूर आपण कमेंट बॉक्समध्ये पाठवा. हा मयुरेश वाघ तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे, तत्पर आहे.